शिल्पाबाई, ती पोरगी कुठे गेली वा?
हा? माईवाली, अहो माय ते तिले नागपूरहून फोन आला होता सरचा, का नागपूरला या बा म्हणून माझी पोरगी नाही का दोन दिवस झाले नागपूरला गेली.
हं? हं. हं. हो का हो?
हो.
लय मोठी चांगली सांगू राहिली वा का माई पोरगी नागपूरले गेली म्हणून.
मग काय झालं?
ती पोरगी तर माझ्या घर घुसली वा.
तुझ्या घर घुसले?
हो मग.
अय, माया पोरीला पहिले फोन लावून पाय, माझी पोरगी कुठं आहे तर.
काही आगी नाही. तूच विचार ती पोरगी कुठं गेली म्हणून.
आणि तुला कसं माहित माझी पोरगी तुझ्या घर घुसलं म्हणून?
माय घर म्हणजे माझ्याच घरात पडून राहीन ती पोरगी वा.
आणि तो ठेवलं काय ले बा?
मग त्या पोरीले नाही समजलं का त्या मा पोराच्या मांग आली तर?
आणि तुला नाही समजलं का तिला घरात घुसतानी?
मी काय समजून घेऊ? तुले नाही समजलं का पोरीले शाळेत तिकडं दूर पाठवलं बाप्पा नागपूरले, आणि काय माहिती ती का शिकायला गेली काय पोरगी?
हा. अ बाई, शिकाले आजकालच्या पोरी सहज सांगते कुठं चालली वा, शिकायला चालली.
हा.
मग मी नाही म्हणेन काय वा?
मोठी नाकानं नको बोलू बाई पोर.
आणि
घरात आली तर मग काय झालं? तुझी पोरगी ती नाक गेलं म्हणलं नाक.
मग काय झालं? अहो माय नाक जाऊ दे, पहिले स्वतःच पाय काय जाते.
हा, मोठी सांगते माय माय पोरगी नागपूरले गेली शिकाले, आणि पाहते तर माय पोरगी हिची माया घरात घुसली.
अहो घरात घुसते तर मग आण ना तिला बाहेर.
तिले काय आणू? तुझी पोरगी तू घेऊन ये त्या घरात, तू माझ्या घरात तू.
मी काय आणू अन्न तुझी पोरगी तर.
कायले भांडून राहिल्या हो बिचाऱ्या हो तुम्ही तेव्हाच्या ऐकून.
अहो माई पोरगी नागपूरला गेली आणि हे म्हणते माझ्या घरात आहे.
हा,
हिची पोरगी म्हणते नागपूरले गेली आणि माया पोरासोबत पाहून आली नागपूरहून.
तर घरात आहे का ते आता?
हो घरात आहे म्हणलं पोरासोबत बसून.
बरं बाई, जाऊ दे. आजकाल काय पोरीच्या ऐकून गलत्या होत असतात. तू सांगायला आली तिले खूप चांगलं केलं काय, पण अशी गावभर कल्ला नको करू. हा हो,
बरं काकू, मी तिला चांगल्या सांगायला आली काकून, ते मावर भडकू राहिली.
तिले माहित नाही ना, तिची पोरगी तिले वाटलं नागपूरलेच आहे.
मग फोन करून सांगा तू विचारा तर खरी आहे का पोरगी कुठं आहे म्हणून.
आय बा, सांगू नको एवढी.
नाकानं नको बोल बाई, नाकानं पोरगी पाहून आली मा.
अहो माय तू सांगू नका, चाल चाल निघ. आणि तू आता लाज गॅरंटी घेत होतो पोराची.
हम्म.
तू तू या पोरगा साऱ्या गावभर फिरते, साऱ्या पोरी मांगा फिरते तो,
मग सगळ्याचेच पोरं फिरते बाई, काय मायाच पोरग नाही फिरत?
आणि मोठी गॅरंटी घेत होता पोराची तू.
नाही नाही मायाच पोरग नाही फिरत हो बाई.
पहिले स्वतःच पोरगावर काय काय करते तर पाच जाय पहिले.
बाई त्या पोरानं पोरगी तर आणली पण त्या पोरीले ठेवत नाही म्हणलं मी. हा काहून ठेवू मी त्या पोरीले?
काऊन नाही ठेवशील ना? आणि माईच पोरगे म्हणून माईच पोरगे म्हणून तुला कसं माहित होते पोरगा तर सारं गावभर फिरते आणि माया पोरीवर आणलं का?
घेऊन जा त्या पोरीले तू. चाल ना तुला दाखवते ना तुझी पोरगी होय का कोणाची आहे का तर काय हे पाय दाखवू नको, चुटकी नको दाखवू बाई, चुटकी नको दाखवू मले.
हे पाय माये पोरगी नागपूरला का? अहो तुला म्या ओ my तुला म्या सांगितलं का?
हा मला चुटकी नको दाखवू तू. मला चुटकी
अहो,
अहो भांडण नका करू बिचारा.
दाखवू राहिली. हीच पोरगी आली माझ्या घरामध्ये मला चुटकी दाखवू राहिली का?
माय तुझ्या पोरगा कुठं अहो, पहिले तो पोरगा सांभाळ ना वा.
माय अहो, ती पोरगी आली माया घरी. ती पोरगी आली माया.
राहू दे ना हो माय हो.
आणि मला सांगू राहिली का?
अहो, पहिले तो तो पोरगा सांभाळ तू.
हा? हा? नाही सोड.
चाल चाल, तो पोरगा सांभाळ तू.
सोडा सोडा काकू, नाही सोडा काकू.
मोठी सांगू राहिली हो तू.
हा, मोठी सांगू राहिली तर हा ठेवीनच नाही बाई त्या पोरीले.
हा, का व्हय वा? जा ना हो, जा ना, जा, रस्ता पाय रस्ता.